आता सांग. आता केसांचा व्हॉल्यूम तुझा छान आहे. तू सांग कुठला haircut पाहिजे.
स्टेप्स विथ लेअर चांगला दिसेल ना?
हो, छान दिसेल. लेंथ मेंटेन करून. लेंथ किती कमी करायची?
खूप जास्त नका करू, इथपर्यंतच अशी ठेवा. म्हणजे साडी पण मला आता एक लग्न आहे, साडी पण आहे आणि एक वेस्टर्न ड्रेस पण आहे.
हां, तर त्याच्यावर पाहिजे तुला. ठीक. थोडीशी व्हॉल्यूम चांगला आहे तुझ्या केसांचा, पण आता तुला जर एवढे कट करायचे असतील लास्ट, तर इथून घेतले तर चालतील का?
लास्ट स्टेप तेवढं. हां. हो.
हां, ठीक.
मिक्स वगैरे करा.
हो हो, करणार का नाही करणार. तुझे छान आहेत, क्वालिटी चांगली आहे केसांची, त्याच्यामुळे करू शकतो आपण.
तरी किती, एक तास लागेल? अर्धा तासच ना?
हो, अर्धा किती वाजले 8:45पर्यंत होईल. सेटिंगला थोडंसं वेळ लागेल, व्हॉल्यूम जास्त आहे ना, तर सेटिंगला थोडंसं वेळ लागेल.
हम्म, हम्म. केस धुतल्यावर सेटिंग जास्त नाही होणार ना?
हां हो, मग तिथं जाणारच ना.
केस धुतल्यावर सेटिंग नाही होत.
परमनंट कुठली सेटिंग राहते मला सांग बरं, राहते का?
नाही, आणि जर फक्त सेटिंग करायची असेल, एका दिवशी फंक्शनला जायचं असेल तर?
मग ते करून देतो ना.
म्हणजे असं एकदम पण छोटे नको दिसायला.
नाही ग, तुझी क्वालिटी चांगली आहे केसांची, healthy hair आहेत, त्याच्यामुळे मी स्वतः तू म्हणतीये की कमी नाही करणार तर नाही करणार तुझा. खूप चांगले केस.
बऱ्याच दिवसानंतर ऐकलं असं.
काय
बऱ्याच दिवसानंतर ऐकलं असं, नाही तर मला वाटत होतं खराब झालेत का काय.
काय नाही, खराब नाही आहेत केस. तुला कोणी सांगितलं तुझे केस खराब आहेत?
नाही, स्वतःलाच फिलिंग येत होती अशी.
की केस खराब आहेत म्हणून?
झालेत म्हणून. पहिले होते चांगले. नाही येणार ना?
नाही, ते आता ग्रो होऊन लॉंग झाले तेव्हाच होतील ना ते बेटा.
नाही, ते कमीत कमी 4-5 महिने तसेच आहेत.
नाही, वाढतात आपले.
हां.
तुझी क्वालिटी चांगली आहे केसांची, वाढायलाच पाहिजे. हातात आता भवरा आल्यासारखंच आहे. स्लिक्स नंतर देते बेटा मी तुला.
हम्म.
किती घेऊ? एवढे घेऊ?
हो.
हं?
फर्स्ट का?
हो, फर्स्ट.
ठीक.
ठीक आहे. ते ह्या लेवलने गेली आहे ना तर खूप शॉर्ट होतील तुझे, म्हणून आपण ती लेवल नाही घेत.
कुठला कट घेताय? स्टेप्स विथ ना?
स्टेप लेअर हवा आहे ना तुला?
हां.
देते ना, लेंथ मेंटेन करून देते. किती वर्ष झाली लग्नाला? 10 वर्ष. मग तर लग्नाच्या आधीपासून येत होती की तू लग्न झाल्याच्या नंतर?
नाही, लग्नाच्या आधी 2-3 वेळा आले, मग बहिणींसोबत पण 1-2 वेळा आले होते.
नाव काय तुझं?
किरण गोयल नसेल इथे.
गोयर.
गोयल.
गोयल. ओके. कुठं राहता तुम्ही?
धानोरी.
आणि बहिणीचं नाव काय?
तिचं निकिता. ती पण आता डिग्रीला आहे, ती पण आली नाही, 4-5 वर्ष झाली.
अच्छा. तुझ्यापेक्षा लहान आहे ती?
हां.
माणसं सरळ ठेवता. पाठीमागं व्ही शेप हवाय का डीप you हवाय?
काय चांगलं
कसं हवाय तुला?
यू करा, वी नको. व्ही मध्ये खूप परत हे होईल ना.
पातळ दिसतं मला. असं.
थोड़ा सा ऐसे टाइट होल्ड करना. हमेशा स्टेप विथ लेयर ही रहता है आपका?
हाँ, मतलब यही किया है मैं पहले से.
अच्छा.
जलजल पे भी होता है.
Thank you. दुखायला लागलं इकडे.
आता हे फ्रंटचे जे आहेत ना बेटा, तुझ्या आधी कट केलेले, ते जास्त क्वांटिटीमध्ये कट केलेले आहेत, त्याच्यामुळे ते मगाशी गाईडलाईन मला घ्यायला पण थोडंसं हे होत होतं. तर त्याचं काय करू सांग?
एकच मिनिट.
मग ते कट करायचे की नाही का राहू द्यायचे तसेच वाढायला? किती दिवसापूर्वी केलं होतं haircut?
Hair cut नाही केला असा पूर्ण, फक्त म्हणजे नाही का असं फ्लिक्स केले होते आणि थोडे स्ट्रेट केले होते. हां हां.
बॉटमला स्ट्रेट केले होते. अच्छा.
म्हणजे असे म्हणजे स्प्लिट एंड्स वगैरे दिसत होते ना, असं प्रॉपर hair cut नव्हता केला.
झाले. डॅन्ड्रफसाठी स्पा वगैरे घे बेटा, खूप हे झालंय, डॅन्ड्रफ खूप झालाय.
हा ना.
हेअरफॉल वगैरे होतोय का?
स्पाने जातील का? हेअरफॉल होतोय ना.
मग त्याच्यामुळेच होतोय ना.
आणि होतील का रिटर्न?
हो, कमी होईल.
बाकी का तो सब हो गया है।
हाँ, ये स्टेयर्स को भी दे दिया, सिर्फ इसको बाकी है अभी.
हाँ। नहीं, ये वाले पट्टे
वो अपना, हाँ, वो मैचिंग नहीं मिला ना बेटा कलर.
उधर जाना था, किधर गए थे आप?
अंकल लेके आए थे.
उधर जाने का टिंगरे नगर।
नहीं नहीं, इधर ये फेमस में से.
नहीं, टिंगरे नगर इधर से इधर नहीं मिलेगा, टिंगरे नगर में पूरा कलर का शॉप है पूरा।
वो उसके पास ही फिर उतना क्या फेंक के देने का था, वो मैंने फिर जीने को ही मार के दिया.
टिंगरे नगर में ही है, जिम के पास में ही है।
हाँ, वो उधर HP gas का भी है ना, ये सॉरी, एक्टिवा का शोरूम का सर्विसिंग का.
हाँ हाँ, उधर ही, उधर ही, उधर सब तरह के कलर मिल जाते हैं।
हाँ, तो इसलिए फिर ये किया मैंने, जीने को ही डबल हाथ मार दिया. अभी रेलिंग रह गई है, देखते हैं उसको.
अभी जाके देख के आते हैं कैसा है वो।
हाँ, अभी कैसा लग रहा है?
अभी अच्छा लगा।
फुल कॉफी पण नाही प्यायची ना
फ्रेश लग रहा है ना?
वो बाहर लाइट लग रही है ना, वो अच्छा लग रहा है.
कल
बहुत ध्यान से मारना पड़ेगा अभी.
मैं करूँगी लॉक सब.
आज ये लोग इतने शांत शांत काम चाललंय ना.
हाँ जी, पूरी फुल खरीदी है सैटरडे संडे लगा है ना।
उधर भी है ना, वो फ्रेम की जगह पे लगा है ना अभी वो.
दिल में।
म्हणजे सारखं असं डोळ्यावर पण नको यायला.
तू सांग ना तुला किती हवे ते तू सांग, मी त्या हिशोबाने ठेवते.
हे आहे एवढेच करा.
एवढे कशी कुठे टर्न करू, इकडे करू तिकडे करू?
लेफ्टलाच करा. हां, लेफ्ट.
इकडे क्रॉसमध्ये हवी आहे का स्ट्रेटमध्ये हवी आहे?
हां, क्रॉस.
नेहमी इकडेच करते.
म्हणजे मी असं वन साईड नाही करत, मी अशी केस घेऊन अशी ते क्लिप लावते तसं करते.
पाठीमागं टाकते, इकडे आणि इकडे नाही टर्न करत.
हां, नाही टाकत मी काय असं.
मग क्रॉस कशाला पाहिजे तुला? क्रॉस नको घेऊ.
म्हणजे आता ठीक आहे, पण मला असं 2-3 आता फंक्शन आहेत तर आता ते.
मग तेव्हा तू क्रॉस करणार आहेस का, असं साईड पार्टिंग करणार आहेस का?
हां.
अच्छा ठीक बघा, नाहीतर मग हे अशी सरळ ठेवते. बस एवढं
हां.
ठीक आहे.
अजून किती वेळ लागेल सेटिंगला? सेटिंगला किती वेळ लागेल?
सेटिंगला नाही वेळ लागणार तुला, सेक्शन वाईजच. आउटच हवी का स्ट्रेट ब्लो ड्राय हवा आहे?
नाही, असू दे असंच.
स्ट्रेट पाहिजे, स्ट्रेट ब्लो ड्राय पाहिजे तुला, आउट कर्ल्स नको आहे.
कर्ल्स नको, कर्ल्स राहणार पण नाही ना.
तू सांग तुला जशी पाहिजे तशी देते.
नको कर्ल्स.
नको मग ब्लो ड्राय करून देऊ.
स्ट्रेटनी काय होईल म्हणजे?
हां
कर्ल्सनी कसं दिसेल मागून?
वॉल्यूम दिसल
जायचं धानावलीचाच आहे, पण घरी गेल्यावर काम आहे मला.
सगळ्यांनाच असतं बेटा, कोण त्याच्यातून सुटलंय सांग.
आता सगळी नको झालं, सकाळी 5 वाजल्यापासून वैताग होतो.
उलट आमचं तर इतकं घाण होती इथं, तरी आम्ही एकही क्लायंट सोडला नाही.
हां,
एवढ्या ह्याच्यात क्लायंट पण येत होते आणि आम्ही पण काम करत होतो ऑल्टरनेट. पण आम्ही एकाही क्लायंटला जाऊन दिलं नाही. आणि आमचे क्लायंट इतके चांगले आहेत की असं म्हणलंच नाही इथं घाण आहे, इथं असं आहे, काय करायचं, बिलकुल नाही. सगळ्यांनी असं सांभाळून घेतलं.
त्याच्याशी त्यांना काय, त्यांना तुमच्या कामाशी हे तुमचं काम झालं पाहिजे.
उलट आम्ही नको म्हणत होतो तर नाही करा.
जो थिकनेस आहे ना तो खूप छान आहे, स्ट्रेंथ चांगली आहे तुझ्या केसांची.
हम्म, हम्म. मी किती?
स्लोमोमध्ये घेते. आलं? ठीक आहे.